नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर तिरुपती शेळके माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण अशा रोगावर चर्चा करणार आहोत जो सर्वात प्राचीन आणि ज्याचा उल्लेख रामायण, बायबल, ग्रीक साहित्यामध्ये पण केलेला आहे. हजारो वर्षापासून ज्या रोगाला महामारी म्हणून ओळखलं जातं, तुम्ही सर्वांनी गेस केलेलाच असेल. हो, तर आज आपण कुष्ठरोगावर बोलणार आहोत. कुष्ठरोग हा मायकोबॅक्टेरियम लेप्री या जीवाणूमुळे होतो. मित्रांनो, आपला national prevalence rate point five point four to point six per ten thousand population जरी असला तरी जगाच्या पन्नास टक्के केसेस या फक्त भारतात आढळून येतात. यावरून आपल्याला हे लक्षात येतं की कुष्ठरोग्यांची संख्या जरी कमी असेल तरी बऱ्याच हिडन केसेस म्हणजेच लपलेल्या केसेस आढळतात. तर मित्रांनो, या रोगाबद्दल बोलण्याचं कारण म्हणजे L C D C म्हणजेच Leprosy केस डिटेक्शन कॅम्पेन हे दिनांक सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर या कालावधीमध्ये लॉन्च झालेलं आहे. तर या कॅम्पेनचा उद्देश हेच आहे की जितक्या लपलेल्या केसेस आहेत म्हणजेच हिडन केसेस आहेत त्या आपल्याला शोधायच्या आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला Leprosy पसरवण्यापासून रोखायचं आहे. आणि तिसरी गोष्ट, या रोगाबद्दल बरेच गैरसमज आहेत ते आपल्याला जनजागृती करून दूर करायचे आहेत. कुष्ठरोगाची लक्षणे काय आहेत? लालसर किंवा फिकट चट्टा असेल आणि तो चट्टा जर त्याची संवेदना कमी असेल किंवा तो चट्टा बधीर असेल तर आपल्याला तो Leprosy सस्पेक्ट म्हणजे संशयितमध्ये घ्यायचे आहे. Leprosy मेनली ज्या आपल्या नर्व्ज म्हणजेच नसा आहेत त्याला एफेक्ट करतो, म्हणजेच ulnar nerve, common peroneal nerve अशा नसा तपासायच्या आहेत. नर्व थिकनिंग ते आपल्याला बघायचं आहे. तर लेप्रसीची ही लक्षणं आहेत. आपल्याला हा रोग जर कन्फर्म करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला बायोप्सी म्हणजेच सुईची तपासणी करावी लागेल. कुष्ठरोग कसा पसरतो? मुख्यतः हा रोग खोकल्यातून किंवा शिंकेतून पसरतो. कुष्ठरोगाचे प्रकार, तर याचे मुख्यतः दोन प्रकार आहेत. एक आहे पॉसिबॅसिलरी, दुसरं आहे मल्टीबॅसिलरी. पॉसिबॅसिलरीमध्ये जर त्वचेचे लिजन्स पाच किंवा त्यापेक्षा कमी असतील तर ते पॉसिबॅसिलरीमध्ये जातं. त्यापेक्षा जर जास्त लिजन्स असतील किंवा एखादी नर्व जर इन्व्हॉल्व झालेली असेल तर ते मल्टीबॅसिलरीमध्ये जातं. कुष्ठरोग कम्प्लिटली म्हणजे पूर्णतः बरा होतो. पॉसिबॅसिलरीमध्ये आपण सहा महिने ट्रीटमेंट देतो आणि मल्टीबॅसिलरीमध्ये आपण बारा महिने ट्रीटमेंट देतो आणि हा रोग पूर्णतः बरा होतो. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागं माझा एक उद्देश आहे, तो म्हणजे कुष्ठरोगाबाबतीत भारतीय समाजामध्ये बऱ्याच गैरसमजुती किंवा मिथ्स आहेत, तर त्या आपण एक एक करून दूर करणार आहोत.
जसं की कुष्ठरोग हा एक अछूतपणाचा रोग आहे, हे एकदम चुकीचं आहे. कुष्ठरोग म्हणजे देवाची शिक्षा आहे, हे पण एकदम चुकीचं आहे. कुष्ठरोग हा फक्त साध्या जीवाणू, जसं की सांगितलं मायकोबॅक्टेरियम लेप्री याने पसरतो आणि ट्रीटमेंट घेऊन तो पूर्णपणे बरा पण होतो. तिसरी गोष्ट, कुष्ठरोगाची औषधे खूप महाग असतात. तर मित्रांनो, असं काहीच नाही आहे. भारत हा असा एकमेव देश आहे की जिथं याची ट्रीटमेंट पूर्णपणे मोफत भेटते. पुढची गोष्ट की कुष्ठरोग हा एक अनुवंशिक रोग आहे, अनुवंशिक नसून हा एक संसर्गजन्य रोग आहे. पुढचा गैरसमज असा की कुष्ठरोगाला सामान्य लोकांपासून वेगळं ठेवायला लागतं, तर असं काहीही नाही आहे. जे कुष्ठरोगी ऑन ट्रीटमेंट आहेत ते सामान्य लोकांमध्ये पण राहू शकतात. पुढच्या काही दिवसांमध्ये तुमच्या घरी जर आशा वर्कर किंवा इतर आरोग्य कर्मचारी जर येत असतील तर त्यांना बिनधास्त तुमची तपासणी करू द्या आणि त्यांना तुम्ही सहकार्य करा. आणि जर तुमच्यापैकी किंवा तुमच्या नातेवाईकापैकी एखाद्यामध्ये ही लक्षणे दिसत असतील तर त्वरित नजीकच्याच सरकारी दवाखान्यामध्ये दाखवून तिथल्या डॉक्टरकडून तपासणी करून घ्यावी. तर मित्रांनो, शेवटी इतकंच सांगेन की ज्या रोगाला महामारी म्हणून बघितलं जात होतं तोच रोग आज विज्ञान, औषधे, L C D C सारखं कॅम्पेन तसेच Baba Amte यांच्यासारख्या महान व्यक्तींचं कॉन्ट्रीब्युशनमुळे हा एक इतिहास बनत आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.